नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाची षष्ठी आहे. नक्षत्र श्रवण आहे. योग ऐंद्र आहे. दिवसाचा जो करण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा करण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी दहा वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजल्यापासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटापासून ते दोन वाजून पाच मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी सात वाजून एकवीस मिनिटापासून ते नऊ वाजून दोन मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र बुध आणि हर्षल बरोबर केंद्र करणार आहे. मंगळाबरोबर लाभयोग करणार आहे. रात्री आठ वाजून सहा मिनिटांनंतर हा चंद्र कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करूया. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या बुध हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. व्ययातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. रात्री आठ वाजून सहा मिनिटांनंतर हा चंद्र लाभ स्थानात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमच्या कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात बऱ्याच प्रमाणात तुम्ही ॲक्टिव्ह राहू शकाल. मात्र महत्त्वपूर्ण कामं होताना अडथळे येऊ शकतील, त्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे कामाच्या संदर्भात जास्त होईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या बुध हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. त्याचप्रमाणे लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी आठ वाजून सहा मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दहाव्या स्थानात भ्रमण करेल. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे भविष्यासंदर्भात कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं प्रत्यक्ष रूपात आणू नका. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या बुध हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी आठ वाजून सहा मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारचे काही शारीरिक दुखापती होण्याची शक्यता आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात राहील. संध्याकाळनंतरचा कालावधी मात्र तुमच्यासाठी अतिशय उत्तम राहील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या बुध हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. भाग्यातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी आठ वाजून सहा मिनिटांनंतर हा चंद्र अष्टमात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी सांडले जाण्याची शक्यता आहे. थोडे खटके वगैरे उडू शकतील, काळजी घ्या. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या बुध हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. याचप्रमाणे अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी आठ वाजून सहा मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस किंवा कुठलेही छोटे मोठे निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या बुध हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी आठ वाजून सहा मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या कारणामुळे वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्या ठिकाणी लक्ष द्या. याचप्रमाणे आजच्या दिवशी जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे निर्णय घेऊ नका. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या बुध हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. षष्ठातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर आजच्या दिवशी खटके उडण्याची शक्यता थोडी जास्त प्रमाणात राहील. काळजी घ्या. छोट्या मोठ्या कारणामुळे तुमचा तोल जाऊ शकेल. याचप्रमाणे संध्याकाळ नंतरचा कालावधी मात्र तुमच्यासाठी शुभ फलदायी राहील. तुमच्या रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तीवर कुठे बाहेर फिरले जाण्याचा योग संभवतो. दिवस संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या बुध हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. पंचमातला मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी आठ वाजून सहा मिनिटानंतर हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल. आजच्या दिवशी कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस अशा प्रकार अजिबात करू नका. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, ट्रॅव्हलिंग वगैरे जास्त होईल. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, त्यांच्याबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातला बुध हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. चतुर्थातला मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी आठ वाजून सहा मिनिटानंतर हा चंद्र तृतीयात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट आजच्या दिवशी करू नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींवरचे नातेसंबंध चांगले राहतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये थोडीशी महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या चतुर्थ मकर राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या बुध हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी आठ वाजून सहा मिनिटानंतर हा चंद्र तुमच्या द्वितीय स्थानात भ्रमण करेल. स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक राहील. छोट्या मोठ्या कारणाने तुमचा तोल जाऊ शकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आणि घरातल्या व्यक्तींबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. फिरणं थोडंसं जास्त होईल, परंतु महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये काही लाभ संभवतात. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या बुध हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. द्वितीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी आठ वाजून सहा मिनिटानंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे. आजचा जो दिवस आहे बऱ्याच प्रमाणात फ्रस्ट्रेशन, स्ट्रेस, टेन्शन जास्त प्रमाणात जाणवेल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं छोटी असो किंवा मोठी घेऊ नका. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त कामं न झाल्यामुळे थोडंसं फ्रस्ट्रेशन तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वात जाणवेल. या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र बऱ्याच प्रमाणात तुमच्यामध्ये सकारात्मक बदल झालेले दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे.
तृतीयात अस द्वितीयात असणारा बुध हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी आठ वाजून सहा मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार अजिबात करू नका. मित्रपरिवाराबरोबर बरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. याचप्रमाणे काही इंट्युशन काही अनपेक्षित लाभसुद्धा संभवतात. संध्याकाळनंतर कालावधीमध्ये तुमचा मूड आहे तो चेंज झालेला दिसून येईल, बदल झालेला दिसून येईल. थोडंसं फ्रस्ट्रेशन, स्ट्रेस जाणवू शकेल. आजचा दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.